नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये मोठी बातमी. बजेटमधील या दहा महत्त्वाच्या घोषणा, कर्मचाऱ्यांना काय मिळाले, कोणाला होणार फायदा, नका करू मिस. चला तर पाहूया याविषयीची ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही महत्त्वाची माहिती आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. बजेटमध्ये महत्त्वाच्या घोषणा करण्यात आलेल्या आहे. अंतरिम अर्थसंकल्प असल्याने त्यात मोठ्या घोषणा आणि निर्णय घेण्यात आलेले आहेत. मोदी सरकारने सुद्धा या परंपरांचे पालन केलेले आहे. या बजेटमध्ये मोठ्या घोषणा झालेल्या नाहीत, तरीही बजेटमध्ये काही योजनांची उजळणी करण्यात आली आहे. तर काही तरतुदींची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारमन यांनी करून दिली आहे. काय आहेत या बजेटमधील दहा महत्त्वाच्या घोषणा, त्याचा कोणाला काय होणार फायदा, चला तर जाणून घेऊया. देशात सध्या एक कोटी महिला लखपती झाल्याचे त्यांनी सांगितले. भाजपशासित राज्यामध्ये ही योजना आता लोकप्रिय ठरली आहे असे त्यांनी म्हटले आहे. आता या योजनेअंतर्गत देशात तीन कोटी महिलांना लखपती दीदी योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. अर्थसंकल्पात अपेक्षेप्रमाणे कर रचनेमध्ये कोणताच बदल झालेला नाही. नव्या कर रचनेनुसार आता सात लाखापर्यंतचे उत्पन्न असणाऱ्या करदात्यांना कोणताही कर भरावा लागणार नाही. करपात्र उत्पन्नात तीन टक्क्यांची वाढ झालेली आहे. रिटर्न फाईल करणाऱ्या करदात्यांची संख्या आता चोवीस टक्क्यांनी वाढलेली आहे. आशा वर्कर, अंगणवाडी सेविकांना आयुष्यमान भारत योजनेचा लाभ देण्यात येणार आहे आणि या योजनेत पाच लाख रुपयापर्यंतच्या उपचाराची सोय होणार आहे. त्याचा फायदा देशातील अंगणवाडी आणि आशा सेविकांना मिळणार आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आता येत्या पाच वर्षात ग्रामीण भागात दोन कोटी घरे बांधण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. तीनशे युनिट वीज मोफत देण्याची महत्त्वाची घोषणाही या अर्थसंकल्पात करण्यात आली आहे. भारतीय रेल्वेचे चाळीस हजार नॉर्मल रेल्वे कोच आता वंदे भारत ट्रेनमध्ये बदलण्यात येणार आहे. तर पी एम गतिशक्ती उपक्रमांतर्गत कॉरिडॉरची बांधणीही करण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे सेमी हायस्पीड ट्रेन्सची संख्याही वाढवली जाणार आहे. विमान वाहतूक क्षेत्राचा कायापालट करण्यात येणार आहे. दहा वर्षात विमानतळाची संख्या दुप्पट करण्यात येणार आहे. नवीन एकशे एकोणपन्नास विमानतळही उभारण्यात येणार असून टियर दोन आणि टियर तीन शहरामध्ये उडान योजना राबविण्यावर भर देण्यात येणार आहे. अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रावर पण भर देण्यात आलेला आहे. पी एम किसान योजनेतून अकरा पॉईंट आठ कोटी शेतकऱ्यांना आता सरकारी मदत देण्यात येणार आहे. तर चार कोटी शेतकऱ्यांना पीक विम्याचे कवच देण्यात येणार आहे.
देशातील तेराशे एकसष्ट बाजार समित्या आता इनेमशी जोडण्यात येणार आहे आणि येत्या पाच वर्षात त्यांच्या विकासासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत. मिशन इंद्रधनुष्य अंतर्गत आता टीकाकरणावर भर देण्यात येणार आहे. तर नवीन मेडिकल कॉलेज उघडण्यात येणार असून गर्भाशयाचा कॅन्सर रोखण्यासाठी आता सरकारकडून प्रयत्न करण्यात येणार आहेत. पायाभूत सुविधांवर भर देण्यात येणार आहे. तर गरिबी हटाव मोहिमेवरही भर देण्यात येणार आहे. प्रत्येक घरी पाणी योजनेवरही भर देण्यात येणार आहे. तर अठ्ठ्याहत्तर लाख फेरीवाल्यांना आता मदत करण्यात येणार आहे. तर चौपन्न लाख तरुणांना प्रशिक्षित करण्यात आले आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत नमस्कार.